श्री स्वामी समर्थ. चेतना प्रवाह यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत स्वामी अनुभव. अनघाताई कोरे या उस्मानाबादवरून आहेत. यांनी त्यांचा स्वामी अनुभव आपल्याला लिहून पाठवलेला आहे. आज तो आपण ऐकणार आहोत. बघा, स्त्रीच्या जीवनामध्ये जर सर्व सुखसोयी असल्या आणि जर पदरी जर मातृत्वाचं सुख नसेल तरीही त्या स्त्रीचं जे मन असतं ना ते सतत कुरबुरत असतं. ही गोष्ट आहे अनघाताईंची, ज्यांच्या जीवनामध्ये पैसा, गाडी, बंगला, नोकर चाकर सर्व गोष्टी होत्या, पण एवढं सगळं असताना देखील त्यांचा पदर मात्र रिकामा होता. त्यांचं जे संतान सुखाचं स्वप्न होतं ते मात्र अपूर्णच होतं. आज आपण ऐकणार आहोत त्यांचा स्वामी अनुभव आणि स्वामी कृपेने त्यांच्या जीवनामध्ये कसा बदल झाला. अनघाताई म्हणजे एका श्रीमंत घरातील स्त्री, जिच्या जीवनामध्ये पैसा, ऐशोआराम, गाडी, बंगला, नोकर चाकर अशा सर्व गोष्टी, सुखसुविधा, सर्व सुख उपलब्ध होते. पण त्यांच्या जीवनामध्ये संतान सुखाचं जे त्यांचं स्वप्न होतं ते मात्र अपूर्ण होतं. अनघाताईंच्या लग्नाला पूर्ण आठ वर्ष झालेली होती आणि त्यांना वाटायचं की आपल्या लग्नाला आठ वर्ष झालेली आहेत, अजून आपल्याला मूल झालेलं नाहीये. असं का बरं आपल्यासोबत देवाने केलं असेल? त्यांनी संतान प्राप्तीसाठी खूप प्रयत्न केलेला आहे. खूप ठिकाणी त्यांनी दाखवलं, खूप ठिकाणी दवाखान्यामध्ये दाखवलं, खूप ठिकाणी जाणत्यांना सुद्धा दाखवलं, खूप ठिकाणी आयुर्वेदिक औषधं घेतली, खूप ठिकाणी होमिओपॅथी औषधं घेतली, असं बऱ्याच ठिकाणी त्यांनी इलाज करून बघितला, तरीही त्यांच्या जीवनामध्ये काहीच फरक पडत नव्हता. देवाला सतत प्रार्थना करायच्या आणि म्हणायच्या, देवा प्रत्येकाला तू मूलबाळ देतोस, मलाच का नाही देतोस रे? माझं कुठलं पाप आहे ज्यामुळे तू माझं जे संतान प्राप्तीचं जे सुख आहे ते मात्र माझ्याकडून हिरावून घेत आहे. बाकीचं काही नाही दिलास तरी चालेल, सर्व तू तुझ्या कृपेने भरपूर काही दिलेलं आहेस, पण जे संतान प्राप्तीचं जे सुख आहे ते माझ्या पदरात घाल. पण तरी देखील त्यांच्या जीवनामध्ये काहीच फरक पडत नव्हता. कुणीतरी पाहुणे रावळे कोणीतरी आले की टोमणे मारून जायचे की लग्नाला आठ वर्ष झाले अजून संतान प्राप्ती झाली नाही, म्हणजे हिच्यातच काहीतरी दोष असायला हवे. असं बोलल्यानंतर अनघाताई रात्र रात्र दिवस दिवस रडत राहायच्या. त्यांना एकीकडून वाटायचं की आपल्याला मूल न झाल्यामुळं बरेच पाहुणे रावळे आपल्यालाही बोलत आहेत, आपल्या सासरच्या घरच्यांनाही बोलत आहेत. दुसरीकडून असं वाटायचं की आपल्या पतीची इच्छा असताना सुद्धा आपण त्यांना संतान प्राप्तीचं सुख देऊ शकत नाहीये. त्यामुळे ताईंना खूप वाईट वाटायचं. अनघाताईंच्या जीवनामध्ये या सर्व गोष्टी घडत होत्या. पाहुणे रावळे बोलणं, करणं, या सर्व गोष्टींचे टोमणे खाणं आणि काही काही ठिकाणी मूल नसल्यामुळे यांना कार्यक्रमाला सुद्धा बोलवलं जात नव्हतं. कारण आधीपासून अशी रीत चालत आलेली आहे की ज्यांच्या पोटी, ज्यांना उदरी मूल नाही त्यांना कुठल्याही कार्यक्रमामध्ये, समारंभामध्ये प्रवेश घेऊ दिला जात नाही. त्यांना अपशकून मानलं जातं. असं बऱ्याच ठिकाणी आजही होतं. सर्व होत असताना त्यांच्या शेजारच्या बाईंनी एका दिवशी त्यांना सांगितलं, अनघा अगं तू एवढं सगळं करतेयस, त्या जाणत्याला दाखव, त्या डॉक्टरकडे जा, होमिओपॅथी औषधं घे, आयुर्वेदिक औषधं घे, या सर्व गोष्टी जर तू करत आहेस तर एक गोष्ट हीही करून बघ. अनघाताईंनी त्या शेजारींना विचारलं की बाई तूही सांग की अशी मी कुठली गोष्ट करू की जेणेकरून मला संतान प्राप्ती होईल. जी शेजारची बाई त्यांना सांगत होती ना, ती स्वतः एक स्वामी भक्त होती आणि ती अनघाताईंना म्हणाली, तू एवढं सगळं केलेलं आहे, ती जाणत्याला दाखवलं, दवाखान्यात दाखवलं, भरपूर ठिकाणी तू उपचार केलेस, पण तुला काही परिणाम भेटला नाही. हरकत नाही, पण हा एक उपाय तू नक्की करून बघ. त्यावेळेस अनघाताईला त्या शेजारच्या बाईंनी सांगितलं की तू एकदा अक्कलकोटला जा, स्वामींचे दर्शन कर, स्वामींना सांग, ते तुला निश्चितच फळ देतील, असं त्या शेजारीने सांगितलं. असं सांगितल्यानंतर अनघाताईंच्या मनामध्ये एक आशेची किरण निर्माण झाली, एक उमेद निर्माण झाली. त्यांना असं वाटलं की आपण इथे सुद्धा जाऊन बघायला हवं. शेजारणीनं सांगितल्याप्रमाणे अनघाताईंनी लगेच त्यांच्या मिस्टरांशी बोलणं केलं, त्यांना समजावलं आणि त्या त्यांच्या मिस्टरांना घेऊन अक्कलकोटला निघाल्या. अक्कलकोटमध्ये आल्या, आतमध्ये गाभाऱ्यात गेल्या आणि स्वामींना पाहताच त्यांच्या डोळ्यामधून अश्रू वाहायला लागले. गाभाऱ्यात आल्यानंतर त्यांनी स्वामींना डोळे भरून पाहिलं आणि रडत रडत स्वामींना प्रार्थना केली, स्वामी मी तुमच्या दारात आलेली आहे, तुमच्या पायावरती डोकं ठेवत आहे, माझ्या पदरामध्ये संतान प्राप्तीचं सुख घाला, असं म्हणून अनघाताई तिथं रडायला लागले. माझ्या पदरामध्ये संतान प्राप्तीचं सुख घाला असं म्हणून अनघाताई तिथं रडायला लागल्या. दारात आलेले आहे, तुमच्या पायावरती डोकं ठेवत आहे, माझी एक प्रार्थना आहे, माझ्या पदरामध्ये संतान प्राप्तीचं सुख घाला स्वामी, असं म्हणून त्या रडायला लागल्या. आणि ती रडत रडत करत असतानाची जी त्यांची प्रार्थना होती ती स्वामींच्या हृदयापर्यंत जाऊन पोहोचली आणि स्वामींनी काहीच कालावधीमध्ये त्यांची जी प्रार्थना होती ती प्रार्थना स्वीकार केली. अनघाताईंनी तिथं दर्शन केलं. त्यानंतर मंदिरातल्या पुजारीने त्यांना एक फळ दिलं खाण्यासाठी. ते फळ त्यांनी खाऊन घेतलं आणि स्वामींचे परत एकदा दर्शन करून स्वामींना प्रार्थना करून त्या तिथून निघून गेल्या. अक्कलकोटवरून गेल्यानंतर अनघाताई दररोज स्वामी चरित्र पारायण वाचू लागल्या, स्वामींची सेवा करू लागल्या. अनघाताईंनी अक्कलकोटवरून जाताना स्वामींची एक मूर्ती घेऊन गेल्या होत्या. त्या मूर्तीची ते दररोज पूजा करू लागल्या, भक्तिभावाने स्वामींची सेवा करू लागल्या, दररोज स्वामी चरित्रांचं पठण करू लागल्या, दररोज अकरा माळी त्या जप करायच्या. अशी स्वामींची सेवा करत असताना जवळजवळ दोन ते अडीच महिन्यामध्ये अनघाताईंना त्यांच्या स्वामी सेवेचं फळ प्राप्त झालं. एका दिवशी अचानक त्यांची तब्येत खराब झाली. अचानक चक्कर येऊन त्या पडल्या आणि त्यांना त्यांच्या घरातून दवाखान्याला घेऊन जाण्यात आलं. ज्यावेळेस दवाखान्यामध्ये नेलं गेलं, डॉक्टरांकडे घेऊन गेलं गेलं, ज्यावेळेस ही गोष्ट अनघाताईंना कळाली की मी प्रेग्नंट आहे, त्यावेळेस त्या तिथून आल्यानंतर स्वामींसमोर दिवा लावला, स्वामींसमोर बसल्या, अंतरातून हाक मारून स्वामींना त्या स्वतःची जी व्यथा आहे त्या सांगायला त्यांनी सुरुवात केली. स्वामी, खूप जागी मी भटकले, खूप जागी मी प्रयत्न केला, खूप डॉक्टरांना दाखवलं, खूप ठिकाणी मी औषध उपचार केले, पण तरी देखील
माझ्या जीवनामध्ये थोडाही फरक पडला नव्हता. पण मी ज्यावेळेस तुमच्या द्वारावरती आले, तुमच्या चरणावरती मस्तक ठेवलं आणि तुमच्यासमोर हात पसरला, त्यावेळेस तुम्हीच माझी झोळी भरून दिली स्वामी. तुम्ही माझ्यावरती केलेले जे हे उपकार आहेत मी ते कधीच विसरणार नाही आणि मी आयुष्यभर तुमची ऋणी राहीन, असं म्हणून अनघाताई रडायला लागल्या. आज अनघाताईंचा मुलगा चौदा वर्षाचा आहे. आज अनघाताईंचा मुलगा देखील स्वामी भक्ती करतो, स्वामींचा जप करतो. हा ताईसोबत बसून आजही तो गुरुचरित्राचा पारायण सुद्धा करतो असं ताईंनी सांगितलेलं आहे. तर हा होता आपल्या अनघाताईंचा स्वामी अनुभव. त्यांनी लिहून पाठवलेला होता, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला हा स्वामी अनुभव आवडला असेल तर या स्वामी अनुभवाला जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन स्वामी अनुभवासोबत, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.